आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त धुळ्यातील डॉक्टर जगदीश गिंदोडिया यांच्या माध्यमातून शहरातील जिल्हा क्रीडा संकुलातील जलतरण तलाव येथे वॉटर योगाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे यंदाही आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने वॉटर योगाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पाण्यामध्ये विविध योगाचे प्रकार सादर करण्यात आले. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे सीईओ विशाल नरवाडे, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, महाराष्ट्र अग्रवाल संमेलनाचे विनोद मित्तल, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस यांच्यासह संगीता गिंदोडिया, संजय गिंदोडिया, महेश घुगे, दिनेश गिंदोडिया, सागर आगाव, कैलास पसारी, आनंद जगदेव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
हां, नमस्कार. मी डॉक्टर जगदीश गिंदोडिया, त्वचारोग तज्ज्ञ, देवपूर, धुळे, महाराष्ट्र, इंडिया. आपण अ, दरवर्षी इंटरनॅशनल योग डे जो आहे एकवीस दिवसाचा, त्याच्या एक दिवस आधी हा वॉटर योग डे मा साजरा करतो. तसं आपल्याकडे रोज सकाळी सहा ते सात इथं वॉटर योगा सुरूच असतो. वॉटर योगाचे फायदे भरपूर दिसायला लागलेले आहेत. एक दोन हजार एकोणीसपासून आपण वॉटर योगाची सुरुवात केली. ॲक्च्युली त्याचा सी रिसर्च आधीपासून सुरू होता, पण दोन हजार एकोणीसमध्ये आपण एकदम फुल शेड्यूल तयार केला, त्याचा प्रोटोकॉल सुरू केला आणि आता खूप लोकांना याचा खूप चांगला फायदा होतो आहे. म्हणून आपण रोज रेग्युलर वॉटर योगा घेतो आणि एकवीस जू अ, जूनच्या निमित्ताने आपण वीस जूनला दरवर्षी गेल्या चार वर्षापासून आपण वॉटर योगा साजरा करत असतो, वॉटर योगा डे साजरा करत असतो. यात बऱ्याच लोकांना, सगळ्या सिनियर सिटीजनना याचा खूप चांगला फायदा होत असतो. आज आपलं भाग्य चांगलं आहे की नलावडे सर, कापडणीस सर आपल्याबरोबर आहेत आणि याचाच खूप लोकांनी चांगला उपभोग घेत आहेत आणि यांनी सगळ्यांना याचा फायदा व्हावा या दृष्टीनेच आपण वॉटर योगाचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. हा सकाळचा व योग वर्ग पण आपला फ्री असतो. सकाळी सात दहा ते आठ दहा मी लँड योगा आपल्या हॉस्पिटलमधून ऑनलाईन फ्री घेत असतो आणि इथे वॉटर योगा रेग्युलर घेत असतो. आता बाबा बोलतील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.